ओम नमो जे अनंता नारायणा विश्वबीजा सोहा वदना विश्वनाथा परात्परा पुरातना जगदवंद्या नगद नारायणा जगदवंद्या नगद नारायणा. आदी अंत न जयाशी शिवतत्व शाश्वत जाणशी उद्धरण्या सकळांशी नगद नारायण अवतरले, नगद नारायण अवतरले. तीर्थक्षेत्र नारायणगड ही भक्ती, शक्ती आणि प्रेरणेचा अखंड स्रोत असलेली ही सिद्धांची भूमी आहे. या ठिकाणावरती 7 ऋषींनी तपश्चर्या केली. आजही त्या तपश्चर्येचं जिवंत स्थान म्हणून या सिद्धांच्या भूमीची ओळख आहे. आणि हे स्थान महात्मा नगद नारायण महाराजांनी आपली तपोभूमी आणि कर्मभूमी म्हणून निवडलं आहे. त्याचं कारण ही सप्त ऋषींची भूमी आहे आणि या ठिकाणी साक्षात कैलास आहे. कारण कैलासीचा राणा जो आहे निळकंठ स्वयंभू स्वरूपामध्ये या ठिकाणी विराजमान आहे. म्हणून हे तीर्थक्षेत्र सिद्धांची भूमी आहे. ज्या तुम्हाला या ठिकाणी जी सिद्धी प्राप्ती हवी आहे ना, तुमच्या मनामध्ये संकल्प जोही कराल आणि अगदी निर्मळ भावाने या ठिकाणी जर गेलात तर तुम्ही या मातीचा नुसता स्पर्श जरी तुमच्या पायाला झाला तरी तुमच्या मनामधले जे विकार गळून पडतील आणि तुमचे जे संकल्प आहेत मनातले ते अगदी पूर्णत्वाला जातील. कारण ही सिद्धांची भूमी, आजवर इथे कोणतंही वाक्य, कोणताही शब्द वाया गेलेला नाहीये. आणि ही परंपरा महात्मा नगद नारायण महाराजांपासून इथे मठाची गादीची परंपरा चालू झालेली आहे. हा गादीचा इतिहास आहे. आणि आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी जी काही मानवी असंभाव्यता आहेत ना आयुष्यामध्ये, असंभाव्यता म्हणजे काय, तर तुमच्या मनामध्ये जे काही विचार येतात, कल्पना येतात, त्या जशाच तशा तुम्हाला म्हणजे त्या तुमच्या जीवनामध्ये कधीही वास्तवात येत नसतात. कारण आजवर तुमच्या मनासारखी प्रत्येक गोष्ट असते. अहो, सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत तुम्ही ठरवलेल्या किती गोष्टी पूर्णत्वाला जातात. कधी कधी तर एखादी गोष्ट तुमच्या पूर्णत्वाला पूर्ण आयुष्यामध्ये सुद्धा जात नाही. म्हणून तर तुम्हाला नवस बोलावे लागतात ना. म्हणून असंभाव्यता, अशाश्वती हा आयुष्याचा नियम आहे. आणि तुमच्या मनासारखे संकल्प पूर्णत्व होणं हे अपवाद आहेत, पण ही भूमी या सिद्धांताला अपवाद आहे.
कारण या ठिकाणी तुमच्या आयुष्याची असंभाव्यता असू द्या, पण या ठिकाणी गेलात तर हा नियम होईल. तुमचे संकल्प आहेत ना, ते तडीस जाण्याचा नियम होईल. कारण ही सिद्धांची भूमी आहे, महात्मा नगद नारायण महाराजांची भूमी आहे. फक्त तेवढा भक्तीचा जो भाव आहे ना, तो मनामध्ये असला ना, बस नगद नारायण महाराजांना तुमच्याकडून आणखी काही एक अपेक्षा नसते, अजिबात नाही. आजही जिवंत आहे. आजही तुम्ही कितीही त्या गादीचा वारसा जे चालत आलेला आहे ना, की गादीवर आजवर जेवढे महंत आलेत, हे सांगतोय बघा, गादीवर जेवढे आजवर महाराज आलेत ना, त्यांच्या स्वप्नात सुद्धा माहीत नसेल की ते एक वेळेस या महात्मा नगद नारायण महाराजांच्या गादीचे वारस होणार आहेत किंवा ते महात्मा नगद नारायण महाराजांचा यापुढे वारसा चालवणार आहेत. पण महात्मा नगद नारायण महाराजांची इच्छा होती की यांनी गादीवर यावं आणि ज्यांनी ज्यांनी असा प्रयत्न केला इतिहासामध्ये तो पूर्णत्वाला गेलेला नाहीये. प्रसंग असा आहे, ज्यांना महामुनी म्हणून ओळखलं जातं ते नरसू बाबा गादीवरती आहेत आणि नरसू बाबा मठाचे मठाधिपती महंत म्हणून गादीवर असताना त्यांची शिष्यमंडळीमध्ये हरकू बाबा आहेत, विठ्ठल बाबा आहेत, गणपत बुवा आहेत आणि कमळाबाई या गुरुबहिणी, गुरुबंधू ज्याला म्हणू आपण, ते गुरुबंधू नारायणगडच्या हे जे महामुनी नरसू बाबा आहेत यांच्या सानिध्यामध्ये अगदी महात्मा नगद नारायण महाराजांच्या तपोभूमीमध्ये ते या ठिकाणी वास्तव्याला आहेत. आणि यामध्ये गणपत बुवा हा असा व्यक्ती आहे, असा बुवा आहे की हा प्रमुख आहे, शिष्यांमधला प्रमुख आहे. आणि विशेष म्हणजे आणखी एक गोष्ट आहे की नरसू बाबांच्या नंतर गादीवर हे गणपत बुवाच येणार असं अगदी अलिखित असल्यासारखा ते त्या ठिकाणी कारभार करतायत. पण महात्मा नगद नारायण महाराजांना ते अपेक्षित नाहीये. नरसू बाबांनी ज्या वेळेस हैदराबादला पाठवायची वेळ आली, ही भूमी आहे नारायणगडची, प्रमुख शिष्यामध्ये गणपत बुवा असले तरीही महादेव महाराजांना हैदराबादला या जमिनीचा जो काही करार करण्याकरिता, ही जमीन मठाच्या नावावर करण्याकरिता हैदराबादच्या निजामाकडे एक विश्वासू शिष्य पाठवण्याची वेळ आली ना, त्यावेळी नरसूबाबांनी महादेव बुवांची निवड केली आहे. आणि प्रमुख शिष्य असलेले गणपत बुवा आहेत. म्हणजे गणपत बुवांना म्हणजे कलियुगामध्ये नरसू बाबा महामुनी, गणपत बुवा त्यांचे शिष्य, मुख्य नावाची लिशाणी. म्हणजे यानंतर नरसू बाबांच्या नंतर हे गणपत बुवाच गादीवर येणार. पण नगद नारायण महाराजांच्या मनामध्ये काहीतरी वेगळंच, कारण ते अपेक्षितच नव्हतं महात्मा नगद नारायण महाराजांना ते घडेलच कसं. आणि शके 1805 शुद्ध मार्गी पंचमी या दिवशी नरसूबाबांनी समाधी घेतली आणि ते वैकुंठवासी झाले. आणि ते कैलासवासी झाल्याच्या नंतर महादेव बुवांना अलगद गादी मिळते आहे. मग काय करणार, कारण गणपत बुवा गादीवर येणारे असं गृहीत असताना महादेव बुवा गादीवर आले. ही गोष्ट अकल्पित होती, परंतु एक गोष्ट आहे की हे महादेव महाराज, माणिक महाराज आणि त्यांची बहीण भागुबाई हे तिघही भावंड, हे तीन भावंड नरसू बाबांच्या सानिध्यात अगदी लहानपणापासून आहेत. आणि नरसू बाबांचा स्नेह, पुत्रवत स्नेह या महादेव महाराजांना लाभलेला आहे. कारण बाळपणापासून प्रीत जी आहे ना नरसू बाबांची या महादेव महाराजांवरती आहे. नरसू बाबाची ज्योत विराली ती गेली वैकुंठ रत्न खाणी, महादेव बुवाला गादी मिळाली ते बसले संस्थानी. महादेव बुवाला गादी मिळाली आहे, ते संस्थानी बसले आहेत. आणि मग संस्थानावर आल्यानंतर गादीवर आपण येत नाही आहेत, तर या सर्वांनी ही सगळ्यांनी जेवढा काही नारायणगडावरची जी संपत्ती, तीर्थक्षेत्रावरचं जे धन आहे ते हस्तगत करून अगोदरच ठेवलंय आणि हस्तगत केलंय. परंतु मग महादेव बुवा गादीवर आल्यानंतर त्यांनी गणपत बुवाला हकलून लावलंय. गणपत बुवा वडगावाला जाऊन राहिलेले आहेत. वडगाव या गावी जाऊन हाकलून दिल्यामुळं वडगावला जाऊन राहिले. विठ्ठल बुवा पारगावमध्ये भिक्षा मागून खायला लागले आहेत.
हरकू बाबा जरूरच्या पारावर धुणी लावून बसलेले आहे. नारायण खेडकर पोंडुळामध्ये आहे. सगळ्या नारायणगडवरची जी काही मंडळींनी कटकारस्थान करून नगद नारायण महाराजांना अपेक्षित नसलेली गादीचा वारसा हस्तगत करण्याचा केलेला प्रयत्न म्हणून या लोकांची अगदी धुळधाण उडालेली आहे आणि हे गडावरून हाकलून देण्यात आलेले आहेत. आणि कमळाबाई साक्षाळ पिंपरीमध्ये आहे. महादेव महाराजांनी फिर्याद केली आहे आणि सर्वांकडचं जे काही गोष्टी धन होतं ते हस्तगत करून घेतलंय. आणि मग मात्र या मंडळींनी कट रचलाय आणि कट रचून त्यांनी एक बैरागी नारायणगडवर महादेव महाराजाकडे पाठवलाय आणि तो बैरागी महादेव महाराजांकडे जाऊन गडावर राहू लागलेला आहे. आणि तिथूनच जे काही पुढं घडणारं कटकारस्थान आहे त्याला एक आरंभ होतो, सुरुवात होते. आता तो कट कारस्थान महादेव महाराजांच्या विरोधात ही मंडळी कशी करतात हे आपण आता पुढच्या पाठामध्ये पाहूयात. कलियुगामध्ये नरसुबाबा साधू झाले महामुनी, गणपत बुवा त्यांचे शिष्य आदी नावाची निशाणी, विठ्ठल बुवा हरकू बुवा कमळाबाई गुरुबहिणी, महादेव बुवावर प्रीत ठेविली नरसुबाबान बाळपणी, सप्तऋषींची जागा पवित्र सांगत असे पंडित ज्ञानी, ऋषी महाराज भक्तीचा नाद लागुणी गेला गगनी, शके 1805 मार्गी शुद्ध पंचमीच्या दिनी नरसुबाबांची ज्योत विराली ती गेली वैकुंठ रत्नखानी, महादेव बुवाशी गादी मिळाली ते बसले संस्थानी, गणपत बुवा हाकून लाविले ते बसले वडगावा ठिकाणी, विठ्ठल बुवा पारगावामध्ये खातो भिक्षा मागोणी, नारायण खेडकर पौंडुळामध्ये आयशा लोकांची धुळधाणी, पिंपरीमध्ये कमळाबाई चांडाळीन ती पापखानी, महादेव बुवान फिर्याद करुनी जप्त केली जिनगानी. बोल नगद नारायण महाराज की जय.